नमस्कार, मी अरुण देशपांडे. कचरा जे काढतात ते लोक कोण असतात, त्यांचं कसं जी समाज आहे, त्यांचं जीवन कसं आहे, हे सगळं आपल्याला बघणं खूप आवश्यक आहे. आता हे सगळेजण आपल्या शहराच्या स्वच्छतेची, आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरता काम करत असतात, परंतु त्यांच्याकडे मात्र गणपती कसा असतो, गणपती त्यांच्याकडे करतात का ते, तर त्यांना केव्हा वेळ मिळतो त्याच्याकरता. म्हणून मुद्दामून यावर्षी उंबर्डे येथे त्यांची जी वस्ती आहे त्याच्यामध्ये दोन बिल्डिंग्स आहेत, दोन बिल्डिंगमध्ये सात मधले बिल्डिंग्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा बऱ्याच अंशी निवास आहे आणि त्यामध्ये त्यांनी जवळजवळ चाळीस ठिकाणी त्यांनी गणपती त्यांच्याकडे होतो आहे. शिवाय त्यांच्याकडे सार्वजनिक गणपती उत्सव पण आहे, तिथे विविध कार्यक्रम पण ते करतात. आणि जर का घरी तुम्ही गणपती बघाल तर एक एक गणपती पाच पाच हजार रुपयाचा गणपती आहे, पण त्याच्याकरता त्यांचं समर्पण आहे ते खूप जास्त आहे. म्हणजे घर दोन खोल्यांचंच आहे, पण गणपती असं बघाल तुम्हाला असं वाटेल की खूप मोठं घर आहे, पण प्रत्यक्ष घर मात्र एकदम छोटं आहे. आणि त्या सगळ्या छोट्याशा घरात त्यांनी एवढा मोठे गणपतीचे आरास आणि दहा दिवस गणपती ते करत असतात. आपल्या सगळ्यांना मला दाखवायला आनंद होत आहे की हे सगळ्या गणपतीमध्ये आम्ही जाऊन आलो आणि प्रत्यक्ष दर्शन घेतलं आणि त्यांच्याशी बोललो, तेव्हा त्यांच्या काही अडचणी पण समजल्या. जसं उदाहरणार्थ ते महापालिकेकडे काम करतात, पण त्यांना मिळणारा पगार जो आहे तो पगार वेळेवर मिळत नाही. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेने खरं म्हणजे गेल्या काही वर्षापासून ओला कचरा सुका कचरा वेगळा करणं आणि त्याचं विल्हेवाट लावणं ह्याच्याकरता व्यवस्था निर्माण केली आहे, परंतु ती व्यवस्था अपुरी आहे असं लक्षात येतं. आणि आजसुद्धा आपण बघतो की अनेक ठिकाणी कचरा असाच रस्त्यावर टाकला जातो आणि मग त्या तो रस मात्र रोजच्या रोज तो स्वच्छ व्हावा याच्याकरता मात्र आपण अगदी सगळ्यांची कटाक्षाने लक्ष असतं. दुसरी गोष्ट काय की महापालिकेतर्फे ज्या ठिकाणी हा सगळा कचरा नेला जातो त्या ठिकाणी त्याचं वर्गीकरण केलं जातं, ओला कचरा सुका कचरा वगैरे, तेही काम ह्यांना दिलं जातं आणि त्याचे त्यांना दिवसाचे पैसे मिळतात. पूर्वी कसं होतं, पूर्वी हे जायचे गोळा करायचे आणि इथल्या जवळच्या जो भंगारवाला असेल त्याला ते द्यायचे आणि त्याच्यातून त्यांना एका व्यक्तीला जवळजवळ सातशे ते आठशे रुपये मिळायचे, म्हणजे जवळजवळ हजार बाराशे तरी रुपये एका घरामध्ये रोज यायचे. म्हणजे पंचवीस हजार असं पकडूया आपण, पंचवीस हजार दर महिन्याला त्यांच्याकडे येण्याची शक्यता येत येत होते. परंतु आता काय झालंय की आता त्यांच्याकडे ते बंद झाल्यामुळे त्यांना त्या जिथे वर्गीकरणाचं काम केलं तिथे जायला लागतं किंवा महापालिकेचं जे स्वच्छतेचं याचं काम आहे त्याच्या कॉन्ट्रॅक्टखाली काम करायला लागतं आणि ते जवळजवळ बारा तास काम करायला लागतं आणि पैसे तेवढेच मिळतात.
आता ह्या सगळ्यांच्या विषयामध्ये त्यांची अडचणी काय आहेत, त्यांचं काय आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून ह्यावेळेला त्यांच्याकडे गणपतीकडे जाऊन आलो, गणपती बघितले. आपल्या पुढे ते गणपती सादर करताना मला निश्चित आनंद होत आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, त्यातले काही जण व्यक्ती बारावीला आहेत, काही अकरावीला मुलगी आहे आणि त्यांना शिक्षणासाठी काही मदत आपण करता आली तर केली पाहिजे आणि आपल्याला लक्ष थोडे त्याकडे घातलं पाहिजे. एवढीच मला विनंती आहे. आपल्या सगळ्यांना गणपती उत्सवानिमित्त माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आमचा गणपती दहा दिवसाचा आहे.
या गणपतीला काय आरास काय केले आज यावेळेला? आरास काय केले गणपतीला? डेकोरेशन?
ऑपरेशन आम्ही ते चंद्र बनवलंय, सूर्य चंद्र, पृथ्वी बनवलंय, चंद्र बनवलाय आणि ढग बनवले.
हम्म. अच्छा, मग गणपती कोणाकडून आणला तुम्ही हा?
अं, सुशांत ढोबळे आहे, अं, महेंद्र कॉपी.
बर बर बर. आणि इथे वस्तीमध्ये कसं किती दिवस गणपती असतो लोकांकडे?
दहा दिवसाचा गणपती पूर्ण झाला.
दहा दिवस असतो. बर, कसं काय उत्सव वगैरे गणपती सगळ्याकडे?
एकदम छान उत्सव करतात सगळे. अं, परंपरा म्हणजे अं, घेऊन मिळून राहतात, डान्स वगैरे करतात, गाणे म्हणतात, आरती म्हणतात. लहान लहान मुलं सगळ्याच्या घरोघरी जाऊन आरती करतात. सगळ्याला आनंद आहे, खूप खूप छान वाटतं.
बर, ठीक आहे, शुभेच्छा. नाव काय?
गणेश बबन गवई.
गणेश.
बबन गवई.
बर, काय करता तुम्ही?
आता ऑटो पण चालवतो आणि साल्याची ड्युटी पण करतो.
काय करता?
रिक्षा पण चालवतो आणि साल्याची ड्युटी पण करतो.
रिक्षा चालवता. पहिले अण्णाभाऊ साठे नगर राहायचा का?
हो, हां.
तिथे राहायचा. बरं, इथे किती वर्षाला राहता?
आता झाले बा आपल्याला आठ वर्ष होत आले.
आठ झाले. बरं, इथे काय काय अडचण आहे सध्या?
ते आता अडचण तिथं काय काय एवढं काय हे वाटत नाही, फक्त थोडाफार चढ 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 आहे ना थोडा, तेवढीच फक्त अडचण.
नाही. हां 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 लिफ्ट नाही चालू नाही आहे. बरं, लिफ्ट चालूच नाही जवळजवळ, नाही का?
लिफ्ट चालू आहे पण थोड्या पोरांमुळे थोडे बंद ठेवलेली, म्हणजे पोरं काय करतात ना, येणं जाणं करतात.
बंद ठेवलं. पोरं शाळेत जातात का?
नाही, अजून मुलगी शाळेत नाही, अजून लहान आहे, टाकायचं पुढच्या वर्षी.
शाळेत नाही. बरं बरं, ठीक आहे, चालेल. हां.